हं, थांब थांब एक मिनिट, फ्रेंड्सला दाखव. फ्रेंड्स बॅलन्स करायचा तर हात कसा करायचा दाखव फ्रेंड्सला. बॅलन्स करताना हात कसा ठेवायचा. हा शाबाश, या चला वॉक करा. शाबाश शाबाश, व्हेरी गुड, शाबाश. चला या. बॅलन्स, अरे बॅलन्स बॅलन्स बिघडणार बेटा, हात ठेव व्यवस्थित. चल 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 चल. अरे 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 बॅलन्स बॅलन्स बेटा, हात मोठे कर. हा हे जरा इझी पडेल आपल्याला. चल
बघू ये, राहू दे, तू खाली उतर. नको ये, चल खाली उतर. अरे आपल्याला जायचंय.
फ्रेंड्स नाही कर.
मम्मा पडली असती ना.
चल, माझ्या डोक्यावरचं एक बर्डन उतरलंय, थोडं
हर्ष म्हणणं आहे की हर्ष डोक्यावरचा बर्डन कमी झालं because ती
थोडंसं बर्डन कमी झालंय. म्हणजे एक एक जे असतं ना टेन्शन, आपल्याला व्हिडिओ काढायचा आहे, हे करायचं ते करायचं, स्टोरी करायची, ते सगळं आता आता मी रिलॅक्स मोडमध्ये माथेरानमध्ये आता आलोच तर म्हटलं थोडं एन्जॉय करूया आता.
लास्ट टाइम पण आम्ही एन्जॉय करायला आलो होतो, पण तेव्हा पण हर्ष व्लॉग अपलोड करायचा, त्याच्यामध्ये टाइम, ते व्लॉग अपलोड करण्यासाठी नेट, ते सगळ्या गोष्टीमुळे
पण यावेळेस लॅपटॉप घेऊन आलोय.
त्या गोष्टीमुळे हर्षला एन्जॉय करताच आलं नाही, कारण का पूर्ण दिवस त्याचा त्याच्यातच जात होता. आणि संध्याकाळी आम्ही बाहेर जायचो तेव्हा कुठे फिरायचो पॉइंट्स. हे चला आज पोचायचंय तिकडे,
बसायचं तिकडे म्हणजे पुढे
पोचायचंय, पोचायचं आहे.
काय पुसायचं? Here we are again as last year. तर काय माहिती इथे पण होईल की will have to go back. ही खालून स्टेशन वरून येते ती आहे का अमन लॉज? आणि म्हणजे खालतून डायरेक्ट नेरळ वरून येते. बघू पहिला चेंज करायला चाल बेटा,
आपण ते गाणं लावूया, शेकी शेकी गाणं लावायला सांगायचं, चल लवकर.
रात्री येऊया परत खेळायला.
बाबा हे बाई बाई इथे इथे.
आता संध्याकाळचे सहा झालेत, तर पटपट आपण फ्रेशअप वगैरे होऊ सगळ्यात पहिला. आणि फ्रेशअप वगैरे झाल्यानंतर मग आपण बघू एक्सप्लोअर करायला निघालो तर निघालो, पण अंधार झाला असेल तर हॉटेलमध्येच टाइम स्पेंड करू.
काय करते तू? लवकर चल, तुला बसायचंय ना?
ए पूजा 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 पूजा, मोबाईलचं सोड, मोबाईल नाही फुटला, मोबाईलचं सोड पूजा, मोबाईलचं काही टेन्शन नाहीये.
शिट, मोबाईल फुटला, मोबाईल फुटला यार.
सर आता मम्माचा आहे का? मम्माला लागलंय, तुला फटके देईल ती. तुझ्या जोरात पडली.
मोबाईल फुटला यार, दाखव मला मोबाईल.
मोबाईलचं सोड पहिला, तू स्वतःच बघ. चल चल चल, पहिला हे कर. हम्म हम्म
फुटला ना? शिट.
बसून प्लॅन करूया. चल आता ऐक ऐक ऐक, फोन फोन बाजूला ठेव पहिला. पूजा तुझा हात दाखव मला.
अरे लेट वीज झाला जोरात, नशीब घड्याळ वाचलं. पाठ
ते सगळं कुठे वाचलं ते बघ काय झालंय. अच्छा आहे साठ साठ सहा सहा. पूजा असं हे कर.
नाही होत आहे मला, दुखतंय ते. चल तुला तिथे झोक्यात बसवते आणि तिथे झोक्यात तिथे झोक्यात बसवते.
बुगू थांब ना बेटा, बुगू थांब. पूजा ऐक माझं, थांब, हात स्ट्रेट कर, असं दाखव.
ही पडेल. तिथे बसवून दे ना, तिथे बसवूया ना.
एक सेकंड, असा हात स्ट्रेट कर, मुठी कर, अशी गोल फिरव.
ए बुकू,
कसं फिरवती रे? असं फिरव, उलट फिरव, असं वर खाली कर.
तिला तिला मला लक्ष आहे माझं तिच्याकडे.
ओपन बंद, ओपन बंद,
बुकू इकडे इकडे
हात झटक. हम्म ठीक आहे, असं हे कर फक्त बस.
इकडे इकडे.
मम्मा पडल्यावर तुला हसायला येतंय कशाला? आपला रुमाल बघ तिथे झोक्यावरती, रुमाल घे. मम्माचा हात पुसतलाय नाही, हात पुसते ती, तुझ्या हाताला लागलंय ते.
हे बाई, तुझ्यामुळे पडली ना मी, मग तू का मस्ती करते? बघितलं ना मम्मा पडली ना, आता तू करशील पण तुझ्यामुळे पडली की नाही मी? हा
पहिला तर आता फोन पडल्यामुळे आपण चेक करतोय की पूजाला आवाज ऐकू जातोय का आपला पण आवाज तिचा जातोय आणि तिचा आवाज आपल्याला पण येतोय. बोल काहीतरी.
आवाज तर येतोय, आवाजाचं काय नाही, आवाज येतोय परफेक्ट.
कॅमेरा पण दिसतोय व्यवस्थित, कारण की लास्ट वाला फोन पण पडून पडून त्याच्यात कॉलिंग आणि व्हिडिओ कॉल
मी बोलत होते स्क्रीन तू ये स्क्रॅच गार्ड बसवूया, तू ऐकलंच नाही माझं.
पूजा मी कधी ऐकलं नाही.
तेव्हाच मोबाईल घेते वेळेस मी बोलली होती स्क्रॅच गार्ड बसवूया त्याला.
आहे त्या, अरे त्यांनी एम I वाल्यांनी ऑलरेडी बसवलाय त्याच्यावरती तो कार्ड आणि तसंच दिलाय.
हा.
हो थोडंफार झालं ते स्क्रॅच गार्ड वरतीच झालंय. I wish scratch guard वरतीच झालं असावं. हो त्यावरच झालंय. तसं ते बोलले एकदम टफन ग्लास आहे रे, पाडून बिडून दाखवलेला फोन तर त्याने, खूप टफ आहे.
हा पण तरी पण भीती वाटतेच रे यार.
पण या टाइम तो फोन नाही पडला, तुझा हात फोनच्या खाली आणि तुझा हात धाड करून फोन, समजलं ना? तुझ्या हाता आणि लादीच्या मध्ये फोन होता.
स्लिप झाली रे.
स्लिप नाही झाली, तुझं लक्ष नव्हतं, पुढे पाठी होतं लक्ष. एक तर एक तर आपण थोडंसं वैतागलेलो कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल आपलं थोडंफार हे झालेलं, धावपळ झालेली रूमवरून. कोणतरी व्यक्ती आता सारखं पूलकडेच येतोय. काय रे पूलमध्ये उतरायचं तुला? फटके रे बाबा. लास्ट टाइम माहिती आहे ना तू उतरलेली पाण्यात? लास्ट टाइम नव्हती उतरली.
तू कॉफी पिणार आहे?
हो, नाही नाही, चहा चहा.
आई गं, हर्ष बंद कर.
पूजा, आज काय होतंय काय तुझ्यासोबत?
मी इथेच पडले बरोबर.
हो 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 थोड्या वेळ अगोदरच पूजा मॅम इथे पडलेला, पण ती चुकी आपलीच, कारण की ते पाठी बघून पुढं असं चाललेलं तर तितक्यात.
बुगूने दिवसभर खूप परेशान केलं.
आपण तू आता
हा व्ह्यू बघा पहिला तर खूप छान आहे, मस्त वाटतंय.
आणि त्यात आपण आता चाय एन्जॉय करणार आहे.
मी कॉफी एन्जॉय करते.
चाय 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 चाय.
गरम चाय, गरम चाय.
असं घरी कधी बनवलंय का?
चहा बनवणं मी सोडून दिले,
कारण की आपण पिणं सोडून दिले. बट इथं असं आलं ना क्लायमेटमध्ये की सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून थोडं जे नाही नाही त्या गोष्टी पण केल्या पाहिजे. आपण पण करूया.
पण दिवसभर आम्ही आज फिरतोय दिवसभर. आता संध्याकाळी कुठे असं एका ठिकाणी बसणार.
बाय the वेला माहित नाही, पण हा दुसरा ब्लॉग आहे परवाचा. हे बघा, अरे समोरच व्ह्यू बघा.
बोला उसने.
काय रे,
हा चालेल. हा क्लीन केल्यावर स्मेल जाईल ना.
चला आता मस्तपैकी रिलॅक्स करू. आता चिलिंग टाइम कंटिन्यू करू डायरेक्ट समोर. On the count of three, one two three. कोण बोलणार आता? थ्री बोलणार बिझी. तुझ्या पकड, फोन पकड लवकर. One two three one. तसं आपलं बोलवणं आलंय. वरती मॅजिक शो चालू झालाय. वाजले सव्वा आठ. Let's go.
आप लोग के सामने Matheran सनसेट होटल में आए सभी साहब लोग, सभी मैम मेरी आवाज सुनते हैं तो एक बार जोरदार तालियां पेश किया जाए। तो आप लोग के लिए।
चला बुग्गू, बाहेर जायचंय. बुग्गूकडे चप्पल नाहीये, कारण की आपण शूज वरती आलेलो आणि विचार केलेला वन डे रिटर्न असणार आहे. तर आता जोपर्यंत बुग्गूची चप्पल येत नाही, आपण दुकानात जाऊन घेत नाही, तोपर्यंत भाव्याला असं उचलूनच घेणार आहे. काय प्लॅन आहे तुझा? हॉर्स रायडिंग, हॉर्स रायडिंग वगैरे.
काय माहिती.
आता ते घोडे बघितले आपण, मस्तपैकी ते प्रवास करवतात ते वरती बसून कोणाला. तसंच पूजा आणि मी पण घोडा झालोय, पण डाईंग डाईंगने. आमच्या पण सोबत कोणतरी आहे ज्याला सारखं उचलून घ्यावं लागतंय. आणि खरं दमायला होतं हे घोडे, काय माहिती कसं एवढ्या एका माणसाचं वजन झेलून ते पूर्ण असं पूर्ण ट्रॅव्हल करतात.
हर्ष
हा थांब, आता आलं दुकान, चल आलं, चल थोडस.
धर ना. हर्ष धर, लिटरली मला तर चालेल नाही होते, पकड.
शाबाश. हा. ही घेतली चप्पल, आता बघू ती घालून चालायचं आपल्याला. हा ते कापतील, ते कापतील.
काढ काढ.
अरे तुटली आहे चप्पल हर्ष ती.
कोणती?
ती बघ ती.
हा समोर समोर.
त्यांनी तोडलं ना. तर झालं, चप्पलचं जे होतं ते झालं कॅन्सल, because ती चप्पल तुटलेली आहे, सेम साईजची नाहीये परत. त्याला फोडून घेऊ एखादी चप्पल. मस्त आहे कुल्फी. अरे
मस्त आहे. बघू, जुजू ट्रेन आली.
खाली आली, खाली दिसता, मोकळी ट्रेन आली. जे की आज फ्रायडे ना, सॅटर्डे संडेला फुल असणार वाटतंय कदाचित. काय पाहिजे, काय हवंय? काठी देऊन टाक Puja, काठी फेकून टाक. चल,
बघितलं, देव मंकीला देव तुला.
पाहिजे आम्हाला बॉटल पाण्याची.
चालणार तू? चालणार आहे?
नाही भेटणार, नाही भेटणार. चल,
हा काय अचानक हल्ला. देव देऊ का?
गेली बॉटल. उडी मारतो, राग दाखवतो रे.
हर्ष आलाय मागून. तो उभा, तो मंकी तुला घेऊन जायला आलाय. ए मंकी घेईला. बघितलं ना कसं आहे?
हे काय बोलते रे Puja, हर्षला मारणार आहे तो मंकी. काय दादागिरी आहे
तुझं मागेच यायला लागलं नंतर. मैं उसको मारती हूँ.
इथे. एजंट्स पेक्षा पण जास्ती पाठी लागलाय. हम्म हम्म आता जाऊ दे, एवढ्या पाठी लागलाच आहे ना. त्याने तो स्प्राईट पिला आणि त्या स्प्राईट मध्ये लिंबू पण आहे. वा, एन्जॉय कर. वरतून गळ्यात पण त्यांनी काहीतरी भरून ठेवलंय. सर पाठी गेला, उडी मारून गेला. मतलब इसको मच्छर काटे तो ट्यूब है अलग से.
ये क्या, ये डूब लगाते हैं ना.
अच्छा, ओडोमॉस घोड़े को. अरे वा.
रोमॅन्टिक बॉय हर्ष.
अच्छा, जो गेल्या वर्षी होता तस रोमॅन्टिक बॉय. आणि हा दुसऱ्याचं नाव काय?
ये गुड्डू गुड्डू.
गुड्डू.
Romantic boy last time पण रोमॅन्टिक बॉय वरतीच बसलो होतो.
इससे कुछ होता है इसको घोड़े को?
ये क्या थोड़ा क्या कम काटता है लोग.
हम्म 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 सध्याच पाऊस पडून गेला फ्रेंड्स, त्यामुळे मच्छर खूप सारे झालेत, जास्त दिसून यायला लागलेत.
त्यांना किती त्रास.
हाँ, वो खड़े रहते ना दीदी, तो ही हवा में नहीं लगाते ना, वो खड़े रहेंगे तो ही हवा.
नमस्कार, एकदम एकदम एकदम. तुम्ही?
मस्त एकदम.
एकदम.
व्हिडिओ पाहतो तुमच्या आम्ही.
Thank you.
Thanks thanks thanks.
इकडून असं वरती जाणार, heart point, Maldunga point, monkey point, हे असं सर्कल होणार. असं मोठा सर्कल आहे म्हणजे असं.
ओके.
इथे दोन जागेवर उतरायचं. तिकडे पाच पॉईंटला पण एका जागेवरतीच उतरलेलो.
हा.
तिथे तीन पॉईंट आणि दोन पॉईंट शेजारी होते.
Name Guddu, lover boy.
हे दोन पॉईंट दोन लोकेशनला उतरायचे.
Okay, हा हा, चल.
चला, आपण घोडे कन्फर्म केले. ते दादा जे लास्ट टाइम आपण ज्यांच्यासोबत ट्रिप केली होती हॉर्स राईड. आता एवढंच की आपण पटकन रूममध्ये जाऊ आणि थोडं फ्रेशन अप होऊ आणि मग कंटिन्यू करू horse ride.
मंकी पॉइंट, वो सनसेट पॉइंट नहीं है, बाकी वो मंकी पॉइंट और बाकी जो देखे थे ना, heart point वगैरह, कौन सा कौन सा.
On the count of three, one two. तर आपण फ्रेशअप होऊन परत रि- निघालोय.
चल, येऊन खेळूया आपण. हा, येऊन खेळूया आपण. हा,
हा, आलेत आपले घोडे तिथे.
ते मगाशी दोन पण ब्राऊन होते ना?
हा, मग हा तिसरावाला आला, एक कुठे गेला? तेव्हा ते तिथे पुढे. तर हॉर्स राईड आपली झाली पोस्टपॉन. बघू उद्या जर आपण थांबलो, नाहीच थांबणार आपण.
इकडे, इकडून खाली.
बस झा- झालं थांबायचं, मग आपण दादांना बोलू फोन करून, मग आपण हॉर्स राईड एन्जॉय करू. तिथे बोलताय ते समोर कोणता मायरा पॉईंट आहे, तिथे फिरून या मग त्यापेक्षा वॉकिंग डिस्टन्सवर.
इस्पाम ती चालेल का यार?
सरक बेटा, मम्मा डाडाची रेस लागली. वन.
तू पुढे पर्यंत.
नाही, बुग्गू जिथपर्यंत आहे ना तिथपर्यंत, बुग्गूपर्यंत पहिला कोण पोचतोय, ठीक आहे, त्या लाईन पर्यंत. ठीक आहे, वन टू थ्री स्टार्ट.
मधून चाल.
<laughs>
तू मला धक्का दिला, चिटिंग केली. ये.
Puja, Puja train आली, पूजा ट्रेन आली, सरक.
ट्रेन आली. काठी उचल, काठी उचल आपली. तोंडाने पण बोल.
आपण चाललो आता फ्रेंड्स मायरा पॉइंटला. पण एवढंच की जाताना किती छान वाटतंय, पण पूजाने क्वेश्चन रेस केला काय?
येताना काय होईल?
हो, कारण की जितकं खाली उतरायचं तितकंच वर चालत पण आहे रिटर्न. बुग्गो हळू हा, थोडं पण हे झालं ना इथे कसं होईल माहितीये तुला?
तिला पडशील.
डायरेक्ट माणूस डायरेक्ट पॉईंटच्या इथेच थांबेल. चलो.
आलोच नाही. किती मस्त आहे बघायला.
इथे आपण खूप वेळ झालं बसलो, छान वाटलं, बघितलं थोडं एकदम मस्तपैकी लांब लांबपर्यंत छान डोळ्यांची एक्सरसाइज झाली. खूप एकदम ह्यूज ह्यूज दिसतंय सगळं काय. आणि शांततेत बसलेलो. पण आता जायच्या अगोदर जर बुग्गू जवळ कोण आलं भेटायला? हा, कुठे आहे? हा बिबीश, बिबीश तर एकदम एंजल सारखे बघा, व्हाईट.
तिला डिस्टर्ब केलेला नाही आवडत आहे बेटा, तिला एकटं सोडून देऊया. चला.
त्याला भूक लागली, तो चाललाय. तू बिस्किट आणलेस का त्याच्यासाठी? दूध आणलं?
एक मला हमेशा क्वेश्चन असायचा की बघा एरोप्लेन दिसतं माथेरान साईडला किंवा माथेरानच्या वरून एरोप्लेन जात असेल का नसेल, तर आज मी बघितलं, हो जातोय. आता तो कुठे जातोय ते आपल्याला माहित नाही, बट आहे एअर रूट आहे इथून पण. इथे होता मायरा पॉईंट. आपण आता विचार करतोय की हा जो इथून रोड जातोय आपण तो एक्सप्लोर करूया. हे आदिवासी कुठून आले? अरे
खतम.
खतम नाही आहे तो रोड, अजून खाली चाललाय. रोड वगैरे बनवलाय आणि साईडनी फेन्सिंग पण आहे, त्याच्यामुळे असं वाटतंय जाऊया.
पाय जर घसरला माणूस
पण कशाला कशाला हेच मी बोलतो, सुरुवातीलाच असं काहीतरी बोलायचं की मग त्या गोष्टी. हा असे गाणे बोलत बोलत चाल बेटा.
खतम, इधरच खतम हो गया.
चला, हे होतं आपलं छोटंसं एक्सप्लोरेशन या गोष्टीचं, बट नाईस, छान आहे.
पॉइंट केवढा मोठा पॉइंट आहे, आपण बघायला आलो. भाव्याला इथे सोडू नकोस प्लीज प्लीज.
कशाला सोडू मी तिला तिथे?
बुकू पुढे नको जाऊ प्लीज, तिथे पुढे नको जाऊ, इथेच थांबायचं.
अरे इथं समोर तर पाणी पण आहे Puja, आहे बघ. पण एकच एकाच गोष्टीची भीती आहे असं सगळ्या ठिकाणी थोडं आत जायला. ते प्लीज कुणी ओळखत असेल तर प्लीज कमेंट करा. आपल्याला त्याच गोष्टीची भीती आहे, बाकी काय नाही.
जायचं. चल आपण वर जाऊया, चल.
प्रॉपर पाणी ते स्टोअर झालंय. अरे Puja इथून पण आहे खाली, Puja बघ इथून पण आहे खाली अजून. पण ते मग असं आहे की मग तुम्ही डायरेक्ट खालीच जावा, असं उडी मारून नको, बाजूबाजूनी पकडून चाल. आता वरती चाललो तर मला थांबत थांबत जावं लागतंय, कारण की बुग्गूला मला करायचं भो, म्हणून तिने जबरदस्ती मला खाली थांबवलं. आता ते इथे कुठेच दिसणार नाहीत, पण मला अचानक भॉ करणार आहेत. ओके, तर आपण जरा घाबरू आता, ठीक आहे. मस्तपैकी कॅमेरा असा अलाईन करू. चलो इथून आता बरोबर दिसेल मी घाबरलेला. वाव, आपण किती छान ठिकाणी आलो फ्रेंड्स फिरून, आणि किती मस्त उजेड आहे, किती मस्त संध्याकाळ झाली आहे, किती काय काय कुठं काय कर.
ब
ए, Puja अरे किती कशाला घाबरवतो रे.
देव फटके आता, आता फटके देव.
अरे बेटा किती घाबरवणार आता. आता एवढं परत चालत जायचं. मी काय बोलतो Puja, आपण असं हात बीत टेकून जाऊया असं वरती चालत.
त्यांचे त्यांचे लग्न नाही झालेत, पार्टनर आहेत तुम्ही अजून, म्हणजे रिलेशनमध्ये आहात किंवा लग्न झाले पण अजून बेबी प्लॅन नाही केले, आत्ताच मजा करून घ्या. एकदा बाळ झालं की झालं, दुसरं काहीच नाही करता येत. कुठं फिरायला गेलो तर असं वाटतं बाळाला आपण, बाळासाठी आपण कुठेतरी गेलोय जिथं त्याला आपण सांभाळू शकतो, त्याचं रडणं सांभाळू शकतो त्याला. आलोय आपण वरती, काउंटर बंद झालं वाटतं, हॉटेल बंद केलेलं, बट दादांनी आपल्यासाठी ते परत चहा देण्यासाठी परत ते गॅस लावतात, त्यांना तर ऑलमोस्ट क्लोज झालं होतं. सॉरी हा दादा तुम्हाला.
बस
स्टे केले का रिटर्न आहे?
ते
स्टेज आहे, स्टेज आहे.
तुम्हाला पाहिलं मी टीव्हीवरती,
ओ
अच्छा
तुमच्या व्हिडिओ पाहिला तुम्ही.
Thank you.
Right, चालत आलात ना तुम्ही आता?
हा, खाली मायरा पॉईंट वरती गेलेलो.
नाही नाही, म्हणजे इकडून चालत आलं का आता आलं?
नाही नाही
नाही नाही, ते साडेसहा बंद टायमिंगच.
नाही नाही, ऍक्च्युअली फ्रायडेला क्राऊड एवढं नसतं ना, सॅटर्डे संडे आठ वाजेपर्यंत असतं.
अच्छा अच्छा, ट्रेन पण हा खालीच दिसला थोडा थोडा. मग हे सॅटर्डे संडेला फुल भरलेला असेल ना जास्त?
आता क्राऊड थोडं थोडं चालू आहे, पावसात चालू होतोय.
चालेल. अच्छा
ये तीनों करेंगे ऐसा करने का, ऐसा.
हो हो. अच्छा, हिने मच्छरसाठी दिले दादांनी.
अरे ऐसा करके ऐसा कर, ऐसा.
इथे दे, इथे दे हर्ष, इथे दे.
कुठे दिलं?
हाँ.
हर्ष इथे दे.
पण ते ट्रेन आपण असं गेलो सेपरेटली तर नाही फिरत, हा नाही तर नाही होणार.
हा, म्हणजे फिरत फिरत तुम्ही गेला, सेपरेटली कव्हर करा, बाकी ट्रेननी नाही होत.
ट्रेन थोडा वेळ थांबेल बस.
ट्रेननी फक्त
हा बघ, चला आपली चहा आली.
Thank you. बघायचंय मग मी.
टेबल घ्या.
हा चल, गरमागरम मॅगी पण आली आणि त्यासोबतच हलका हलका पाऊस पण पडायला लागलाय. गरम आहे.
हम्म गरम आहे.
<laughs>
चला सकाळी भेटू.
चला चला चला, हो हो, बाय बाय. बोला दादा, thank you.
Welcome.
तुमचं नाव दादा?
Yogesh Deshmukh.
योगेशाच्या समोर. सो सॉरी हा, पहिलाच तुम्हाला पण हे केलं आणि खरंच thanks. चला भेटू परत योगेश दादा.
नक्की या.
अरे आज चल बाप्पाकडे जायचं.
एक काय बेका कुठे?
बाकी व्हिडिओ छान असा ना, बेस्ट एकदम.
Thanks thanks.
Thank you.
बरोबर, इथूनच आपण खाली उतरलो होतो. एवढंच की बुबूला मी घेऊन चाललो because पूजाने
हर्ष येतोय.
पूजाने शॉर्ट्स वेअर केले तर आपणच म्हटलं नको.
वाव बुग्गू वाव, जा आज जा.
पुन्हा एकदा सॉरी हा योगेश दादा, तुम्हाला उगाच डबल हे करावं लागलं. शुअर शुअर शुअर, चला thank you. आकाश थोडंसं लाईट पर्पल झालंय आणि लाईट्स पेटलं थोडाफार आणि आपल्याला आता काहीतरी सुचलंय मला. ऐकते पूजा?
काय?
अंधार पडल्यावर वेळ असतो आपण ज्या हॉटेलमध्ये थांबलोय तिथे टाइम स्पेंड करण्याचा.
ऐका
ऐकलं? अच्छा तत हां, रडली की पायावर तत आहे.
देव,
बरं, आपलं कंटिन्यू करू. अंधार पडला माथेरानमध्ये की वेळ असतो आपण ज्या हॉटेलमध्ये थांबलोय त्या हॉटेलमध्ये जाऊन टाइम स्पेंड करण्याचा.
हे तेच आहे ना?
आली मधीच.
हे तेच आहे ना? सॉरी.
अरे, माथेरानमध्ये अंधार पडला की वेळ येतो जिथे आपण थांबलोय तिथे जाऊन टाइम स्पेंड करण्याचा, आणि जेव्हा उजेड असतो तेव्हा वेळ असतो माथेरान फिरण्याचा.
किधर है मेरा फोन? हर्ष के पास है.
कसं होतं? ऐकलंस का? काय होतं लास्टला?
नाही ऐकलं, एंडिंगचं ऐकलं नाही. ही हिने विचारलं काहीतरी आणि अर्ध लक्ष तिच्याकडे होतं.
तर मगाशी ऐकलं नाही तर जबरदस्ती ऐक, इथून हालू नको. अंधार पडला माथेरानमध्ये.
हे बघू.
माझं होईल की नाही पूर्ण काय माहिती आज. आता इथे लक्ष दे पूर्ण.
हा.
अंधार पडला माथेरानमध्ये की वेळ येतो जिथे आपण स्टे केलंय तिथे जाऊन टाइम स्पेंड करण्याचा, पण तेव्हाच जेव्हा उजेड असतो तर वेळ असतो माथेरान फिरण्याचा.
वा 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 वा. चलो चलो, रिक्षा येते.